नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली या संस्थेमध्ये दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सभासदांच्याकडून ठेवी स्वीकारण्यात आल्या. ठेवीसाठी पाडव्याच्या मुहूर्तावर संस्थेच्या सर्व शाखा सुरू ठेवण्यात आल्या होत्या. पाडव्याच्या दिवशी संस्थेकडे 35 कोटीहून अधिक ठेवी जमा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे यांनी दिली. एका दिवसामध्ये संस्थेकडे मोठ्या प्रमाणात ठेव जमा झाली. याचे कारण म्हणजे सभासदांचा संस्थेवरील विश्वास व संस्थेने सभासदांच्यासाठी दिनांक 16/10/2025 ते 30/10/2025 या कालावधीत वाढीव व्याजाची ठेव योजना जाहीर केली. त्याचा लाभ सभासदांनी घेतला असल्याचे व या योजनेत रुपये 50 कोटीच्या ठेवी नव्याने जमा झाल्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट SP Magdum यांनी सांगितले. संस्थेने सभासदांच्यासाठी दीपावलीनिमित्त वाढीव व्याजाची म्हणजे सर्व ठेवीदारांना 9.50% व ज्येष्ठ नागरिकांना 9.75% व्याजाची दीपावली धनवर्षा ठेव योजना सुरू केली होती. या योजनेस ठेवीदारांचा अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. संस्थेनेही या योजनेची जास्तीत जास्त जाहिरात केली. या वाढीव व्याज योजनेतून संस्थेने सभासदांना दीपावलीची भेट दिली आहे. संस्थेने ठेवलेले ठेव उद्दिष्ट देखील संस्थेने पूर्ण केले. संस्थेच्या ठेवी रुपये 1254 कोटीपर्यंत पोहोचले आहेत. यासाठी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम यांनी केलेले नियोजन आणि त्यानुसार सर्व विभागीय अधिकारी, शाखाधिकारी व सेवकांनी ठेवीसाठी केलेले प्रयत्न महत्त्वाचे ठरले. त्याबद्दल सर्व विभागीय अधिकारी व शाखाधिकारी यांना चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते अभिनंदन सभेमध्ये पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. सर्व सेवकांनी ते संस्थेसाठी सतत त्यांचे 100% योगदान देणार असल्याचे ठाम मत व्यक्त केले. कर्मवीरच्या सर्व टीमने ठेव संकलनासाठी चांगले प्रयत्न केले. संस्थेच्या प्रगतीबाबत सभासदांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.